Audio Jungle. Audio Jungle.
Sari खरेदीसाठी महिलांचे अत्यंत आवडते वस्त्रदालन म्हणून ख्याती असणारे द्वारकादास शामकुमार हे वस्त्रदालन आता खारघरवासियांच्या सेवेसाठी सज्ज झाले असून द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह या वातानुकूलित महावस्त्रदालनाचा भव्य उद्घाटन समारंभ रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी सकाळी ठीक अकरा वाजता शॉप नंबर पंचावन्न, हावरे टियारा शॉपिंग कॉम्प्लेक्स, सेक्टर तेरा, खारघर येथे संपन्न होणार आहे. या प्रसंगी मैंने प्यार किया या लोकप्रिय चित्रपटाची अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह शोरूमचे उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न होणार असून याप्रसंगी पनवेल विधानसभा आमदार प्रशांत ठाकूर, बेलापूर विधानसभा आमदार मंदा म्हात्रे, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील, हावरे ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन सुरेश हावरे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच माजी नगरसेवक प्रवीण पाटील, ॲडव्होकेट श्री नरेश ठाकूर, अभिमन्यू पाटील, निलेश बाविस्कर, शत्रुघ्न काकडे, माजी नगरसेविका नेत्रा पाटील, हर्षदा उपाध्याय, आरती नवघरे, अनिता पाटील, संजना कदम, भाजपा उत्तर रायगड जिल्हा सचिव ब्रिजेश पटेल यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह या वातानुकूलित महावस्त्र दालनामध्ये branded designer sari, designer ghagra, readymade dresses तसेच पैठणी व सिल्कचा व्हरायटी अनुभवण्यास मिळणार आहेत. त्यामुळे समस्त महिला वर्गामध्ये द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह शोरूमच्या उद्घाटनाची उत्सुकता आहे. तरी या प्रसंगी मान्यवरांसह महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन द्वारकादास शामकुमार ग्रुपच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी seven zero double six five double seven zero zero zero, seven zero double six five eight seven zero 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 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन संचालक शरद पाटील यांच्याकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, मी भाग्यश्री, म्हणजे मैंने प्यार किया ह्या चित्रपटातील तुमची लाडकी सुमन. मी येतेय खारघरला द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह ह्या भव्य दिव्य साडी शोरूमच्या ओपनिंगसाठी रविवार दिनांक तेवीस फरवरी रोजी सकाळी अकरा वाजता. इथे आपल्याला भेटतील बऱ्याच व्हरायटीचे ब्रँडेड कपडे. मग मला भेटायला तुम्ही येणार ना नक्की? धन्यवाद.
Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.